नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शाळेच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, जे के बापू जाधव. काळ झपाट्याने बदलतो आहे. आजचे शिक्षण हे ज्ञानाकडून विज्ञानाकडे आणि विज्ञानाकडून गतिमान तंत्रज्ञानाकडे वेगाने बदलत चालले आहे. अशा परिस्थितीत कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्था ही काळाच्या पुढचा विचार करून शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणत आहे. या पार्श्वभूमीवर न्यू इंग्लिश स्कूल बेडग या मिरज पूर्व भागातील विद्यालयाची गुणवत्ता विचारात घेऊन शाळेस हवे तेवढे आर्थिक सहकार्य करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन कृष्णा काठ उद्योग समूहाचे शिल्पकार व मानसिंग कोऑपरेटिव्ह बँक, दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगलीचे संस्थापक अध्यक्ष तसेच रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य श्री जे के बापू जाधव यांनी केले. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, बहुजन समाजाचे शिक्षण प्रसारक, सत्यशोधक विचारधारेचे थोर स्वातंत्र्य सेनानी, शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंतीनिमित्त आयोजित सांगता समारंभात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. प्रमुख वक्ते म्हणून बोलताना रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य चित्रकार विनायक सकपाळ यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनातील काही ठळक प्रसंग विद्यार्थ्यांना गोष्टीरूपाने सांगितले. 18 पगड जातीची मुलं कर्मवीर अण्णांनी एकाच छताखाली आणली. वैज्ञानिक सिद्धांताच्या आधारावर सत्याचा शोध घेणारे अण्णा हे 1000 तत्वचिंतक, विचारवंत यांच्या बरोबरीचे होते. रयतेचा विद्यार्थी मन, मेंदू आणि मनगट या तिन्ही पातळ्यांवर सक्षम व्हावा, त्याला एक रुपयाचं मोल कळावं, यासाठी अण्णांनी कमवा आणि शिका ही योजना राबवली. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद या उक्तीला कृतीची जोड देणारे अफलातून विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेने घडवले आहेत, आजही घडवत आहेत. बदलत्या काळानुसार तंत्रस्नेही शिक्षण प्रवाहात टिकून राहण्यासाठी संवेदनशीलता, सौजन्य आणि स्वावलंबन ही त्रिसूत्री वापरून आत्मनिर्भर विद्यार्थी घडवणे ही काळाची गरज आहे, असेही ते यावेळी म्हणाले. विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी अँथनी डिसोजा यांनी आपल्या कारकिर्दीत विकासकामांना चालना देऊन विद्यालयाचा चेहरामोहरा बदलण्याची ग्वाही याप्रसंगी दिली. कर्मवीर जयंती सप्ताहानिमित्त आयोजित विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण आणि संस्थेचे हितचिंतक, देणगीदार यांनी जाहीर केलेल्या गुणवत्ता पारितोषिकाचे वितरण तसेच महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत आयोजित केलेल्या राज्यस्तरीय व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये विद्यालयातील विशेष प्रावीण्यप्राप्त शिक्षक हणमंत म्हेत्रे, गीता म्हेत्रे आणि अश्विनी पाटील, उपक्रमशील कला शिक्षिका सरिता माने पाटील तसेच विशेष योगदान देणारे अध्यापक संदीप कौलापुरे आणि अश्विनी घोरपडे यांचा या प्रसंगी सन्मान करण्यात आला. रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य माननीय प्राध्यापक अजित पाटील, भारती सहकारी बँक पुणेचे संचालक माननीय जितेश भैया कदम यांच्या सौभाग्यवती मोनिका कदम, स्कूल कमिटी सदस्य संभाजीराव दत्तात्रय पाटील आबा, रावसाहेब जिन्नाप्पा दाडीबोडे, संभाजीराजे बाबासाहेब पाटील, विद्यालयाच्या पर्यवेक्षिका उज्ज्वला ढेरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, विद्यालयाच्या विविध समित्यांचे पदाधिकारी आणि सदस्य, बेडग ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचलन सरिता माने आणि पद्मा कांबळे यांनी केले. पर्यवेक्षिका उज्ज्वला ढेरे यांनी आभार मानले.